राज्यातील राज्य मंडळांच्या शाळांना 2 मे 2025 पासून उन्हाळी सुट्टी ही घोषित करण्यात आलेली आहे. विदर्भ आणि विदर्भ वगळता अन्य विभागातलं पुढील शैक्षणिक सत्र हे कधीपासून सुरू होणार आहे तेही निश्चित करण्यात आलेलं आहे. या अनुषंगाने आज आपण शिक्षण संचालनालयाचं 29 एप्रिल 2025चं एक महत्त्वाचं पत्र हे जाणून घेणार आहोत. प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळांच्या दृष्टीने हे एक महत्त्वाचं असं पत्र आहे. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा उन्हाळी सुट्टीच्या संदर्भातला आहे. आजचं हे पत्र विभागीय शिक्षण उपसंचालक, शिक्षणाधिकारी आणि शिक्षण निरीक्षक यांना पाठविण्यात आलेला आहे आणि या पत्राचा विषय आहे राज्यातील प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांची सन 2025ची उन्हाळी सुट्टी व शैक्षणिक वर्ष 2025-2026 सुरू करण्याबाबत. आता आपण जाणून घेऊया पत्रामध्ये काय म्हटलं ते. उपरोक्त संदर्भीय परिपत्रकान्वये शासनाने संपूर्ण राज्यातील राज्य मंडळांच्या प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांच्या उन्हाळी सुट्टीच्या कालावधीमध्ये एकवाक्यता व सुसंगती आणण्यासाठी सूचना निर्गमित केलेल्या आहेत. या अनुषंगाने राज्यातील राज्य मंडळांच्या प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांची सन 2025ची उन्हाळी सुट्टी व शैक्षणिक वर्ष 2025-2026 सुरू करण्याबाबत खालीलप्रमाणे सूचना निर्गमित करण्यात येत आहेत. राज्यातील राज्य मंडळाच्या सर्व शाळांमधील विद्यार्थ्यांना शुक्रवार दिनांक 2 मे 2025 पासून सुट्टी जाहीर करण्यात येत आहे. राज्यातील इतर मंडळाच्या शाळा वेळापत्रकानुसार सुरू असल्यास अथवा अशा शाळांमध्ये महत्त्वाचे शैक्षणिक उपक्रम राबविण्यात येत असल्यास विद्यार्थ्यांना सुट्टी जाहीर करण्याबाबत शाळा प्रशासनाने त्यांच्या स्तरावर उचित निर्णय घ्यावा. पुढील शैक्षणिक वर्ष सन 2025-2026 मध्ये विदर्भ वगळता इतर सर्व विभागातील राज्य मंडळांच्या शाळा सोमवार दिनांक 16 जून 2025 रोजी सुरू करण्यात याव्यात.
जून महिन्यातील विदर्भाचे तापमान विचारात घेता उन्हाळ्याची सुट्टी नंतर तेथील राज्य मंडळाच्या शाळा सोमवार दिनांक 23 जून 2025 ते 28 जून 2025 पर्यंत सकाळ सत्रात 7 ते 11:45 या वेळेत सुरू करण्यात याव्यात. सोमवार दिनांक 30/6/2025 पासून नियमित वेळेत सुरू करण्यात याव्यात. वरील सूचना आपल्या अधीनस्थ सर्व मान्यताप्राप्त राज्य मंडळाच्या प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांच्या निदर्शनास आणून द्याव्यात, असं माननीय शिक्षण संचालक, प्राथमिक शिक्षण संचालनालय आणि माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण संचालनालय यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. राज्यातल्या शाळांच्या संदर्भात हे एक अत्यंत महत्त्वाचं असं पत्र आहे. राज्यातील प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांची सन 2025ची उन्हाळी सुट्टी व शैक्षणिक वर्ष 2025-26 सुरू करण्याच्या अनुषंगाने हे शिक्षण संचालनालयाचं एक महत्त्वाचं असं पत्र आहे. सदर पत्र आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.